समुद्रामध्ये अति खोल संचार करत राहणारा एक मासा ज्याला ओअरफिश किंवा डूम्सडे फिश या नावानं ओळखतात आणि तो ओअरफिश तामिळनाडूच्या समुद्र किनाऱ्यावर काही दिवसांपूर्वी दिसला. त्यामुळं आता एकच खळबळ उडाली आहे आणि वेगवेगळ्या चर्चा पण सुरू झालेल्या आहेत. अगोदर हा मासा न्यूझीलंडमध्ये दिसला होता आणि त्यानंतर तो आता तामिळनाडूच्या समुद्र किनाऱ्यावर आढळून आल्यामुळं जगावर मोठं नैसर्गिक आपत्ती येणार असल्याचं हे संकेत असल्याचं अनेक जण बोलत आहेत किंवा बोललं जात आहे. न्यूझीलंड, भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या किनारपट्टीवर हा ओअरफिश वारंवार दिसत असल्यामुळं वैज्ञानिकच नाही तर सर्वसामान्य लोकांच्या मनात सुद्धा मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण तयार झालं आहे. जपानमध्ये सुनामी येण्या अगोदर हा मासा ओअरफिश अनेक वेळा दिसला होता. तेव्हाच जपानला धोक्याची सूचना मिळाली होती, पण जपानने त्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आणि त्याची मोठी किंमत आणि त्यासोबत परिणाम जपानला मोजावे लागले. सध्या बाबा वेंगा यांनी सुद्धा भाकीत करताना जपानमध्ये महाप्रलय येणार असल्याचं भाकीत केलेलं आहे. अगोदरच जुलै महिना हा पूर्वेतील देशांसाठी घातक असल्याचा बाबा वेंगा यांचा दावा आहे आणि त्यात हा ओअरफिश वारंवार दिसत असल्यानं खळबळ उडालेली आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. अनेक धार्मिक ग्रंथात ओअरफिशला नैसर्गिक आपत्तीचा संकेत देणारा मासा म्हणून ओळखलं जातं आणि त्यामुळंच हा मासा अपशकुनी आहे असं मानलं जातंय. हा मासा दिसला की एखादं मोठं नैसर्गिक संकट किंवा आपत्ती कोसळणार असल्याचे संकेत मिळत असतात. जपान, कोरिया, इंडोनेशिया इथल्या अनेक लोककथांमध्ये या माशामुळं नैसर्गिक संकट येतात किंवा तो दिसला की काय होतं याची माहिती दिली आहे किंवा त्याची वर्णन सुद्धा केलेली आहे. यावर्षी सगळ्यात अगोदर न्यूझीलंडमध्ये हा ओअरफिश सापडला आणि विशेष म्हणजे या ओअरफिशचं डोकंच गायब होतं. न्यूझीलंडमध्ये भूकंप होण्याचे प्रमाण हे जास्त असल्यानं या भागात हा मासा दिसणं वैज्ञानिकांना हैराण करणारं आहे. तर स्थानिक लोकांचं म्हणणं असतं की हे मोठ्या संकटाचे संकेत देत असतात. तर दुसरीकडे ऑस्ट्रेलियाच्या समुद्र किनारपट्टीवर सुद्धा हा ओअरफिश आढळला आणि तिथल्या एका महिलेने लगेचच त्याचे फोटो काढले आणि नंतर हा मासा परत खोल पाण्यात निघून गेला. त्यानंतर त्या महिलेने ते फोटो, ओअरफिशचे फोटो सोशल मीडियावरती शेअर केल्यानंतर तिथल्या स्थानिक लोकांनी ही मोठ्या संकटाची चाहूल असल्याच्या कमेंट त्या महिलेने शेअर केलेल्या ओअरफिशच्या फोटोवर केल्या.
आता हा मासा भारताच्या समुद्र किनारपट्टीवर म्हणजेच तामिळनाडूमध्ये सापडल्यानं खळबळ उडाली आहे. या महिन्याच्या सुरुवातीलाच तामिळनाडूमधील मच्छीमारांच्या जाळ्यात ते मासेमारी करताना 30 फूट लांब ओअरफिश अडकला होता. हा मासा समुद्रात 200 ते 1000 मीटर खोलीवर आढळतो, पण तो आता किनाऱ्याच्या सपाटीवर वारंवार आढळत असल्यानं चिंता वाढली आहे. अद्याप यामागील शास्त्रीय कारण पुढं आलेले नाहीये, पण वैज्ञानिक लोकांनी म्हणजे शास्त्रज्ञांनी सांगितलं की तो मासा अपशकुनी आहे. अशा गोष्टींवर विश्वास ठेवणं हे योग्य नाही किंवा ते चुकीचं आहे, कारण त्याचा वैज्ञानिक शास्त्रीय आधार अद्याप तरी सिद्ध झालेला नाही. गेल्या महिन्यात सुद्धा मेक्सिकोच्या समुद्र किनाऱ्यावर असाच एक ओअरफिश दिसला होता, पण त्या ओअरफिशची शेपटी गायब होती. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये अमेरिकेतील सॅन दिएगोमध्ये असाच एक प्राणी आढळून आला होता, पण त्याचं नाव अद्याप तरी कळलेलं नाही. समुद्रात खोल तापमानात होणारे बदल किंवा हवामानात होणारे वेगवेगळे बदल, तसंच हे ओअरफिश जिथं ज्या खोलीवर राहतात तिथल्या जागेत होणारे बदल किंवा त्यांची जागा चुकणं, ते आजारी असतील किंवा त्यांचा मृत्यू जवळ आला असेल तरी ते सुद्धा समुद्र किनाऱ्यावर येऊ शकतात असं वैज्ञानिक म्हणतात. त्यामुळं त्यांच्या दिसण्याचा कुठंतरी चुकीचा अर्थ लावला जाऊ नये असं शास्त्रज्ञ लोक सांगत असतात. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.